अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री दत्त जन्मकथा. नामधारकाने सिद्धास विचारले की अत्री कोण होते ते सर्व सांगा. सिद्ध म्हणाले की पूर्वी सृष्टी काहीच नव्हती, सर्व जलमय होते. नारायणाने जग निर्माण करावयाचे ठरवले. तसेच ब्रह्मास निर्माण करून सृष्टी रचण्यास सांगितले. ब्रह्माजींनी सृष्टी रचून सात ब्रह्मपुत्र निर्माण केले. यात एक अत्री ऋषी श्रेष्ठ तपस्वी होते. त्यांची पत्नी अनुसया पतिव्रता म्हणून त्रैलोक्यात प्रसिद्ध होती. तिची प्रचिती ऐकून ब्रह्मा, विष्णू, महेशाच्या स्त्रिया दुःखी झाल्या. त्यांच्या हट्टापायी त्यांचे तिन्ही पती अनुसयेची परीक्षा घेण्यासाठी अतिथी म्हणून गेले. अनुसयेस तिन्ही देवांनी नग्न होऊन आम्हास जेवावयास वाढावे, नाहीतर आम्ही निघून जाऊ असे म्हणाले. तिने आपण स्वस्थ चित्ताने भोजन करावे, मी आपणास नग्न होऊन वाढते असे म्हणाली. पाकघरात जाऊन पतीचे चिंतन केले आणि वस्त्र सोडून अन्न वाढण्यासाठी घेऊन आले. तत्क्षणी पतिव्रतेच्या सामर्थ्याने ते तिन्ही ईश्वर बालक झाले. तिन्ही बाळे रडू लागली आणि त्यांची क्षुधा थांबवण्यासाठी अनुसयाच्या स्तनाला पान्हा फुटला. तिने एका एका बाळाला घेऊन त्यांची भूक शांत केली. याचवेळी अत्रिमुनी आले. त्यांनी अंतर्ज्ञानाने तिन्ही बाळे त्रिमूर्ती ओळखले आणि वंदन केले. त्यावेळी तिन्ही बाळे मूलरूपाने उभे राहून अनुसया ही खरंच पतिव्रता आहे, तिच्या भक्तीने आम्ही प्रसन्न झालो, आता तू वर मागून घे असे म्हणाले. तिने तिन्ही बाळे माझ्या पुत्राप्रमाणे माझ्या घरी राहावीत हेच मागितले. तथास्तु म्हणून ईश्वर बालक होऊन अत्री आश्रमात राहिले आणि तिन्ही देव आपल्या पूर्वस्वरूपाला धरून स्वस्थानाला निघून गेले. नंतर ऋषींनी ब्रह्माचे नाव चंद्र, विष्णूचे नाव दत्त आणि शंकराचे नाव दुर्वास ठेवले. नंतर चंद्रमंडळात आणि दुर्वास अनुष्ठानास निघून गेले. तिसरा दत्त हा विष्णुमूर्ती तोच घरी राहिला. तोच खरा त्रिमूर्ती आहे. हेच श्रीगुरूंचे मूळ पीठ आहे. या कथेवरून हा बोध होतो की पतिव्रता स्त्री किती सामर्थ्यवान असते. त्यामुळे स्त्रियांना फक्त पतिसेवाच सांगितली आहे. हा सर्व महिमा पतिसेवा आणि ऋषीच्या तपसामर्थ्याचा आहे हे लक्षात घ्यावे. अध्याय पाच. श्रीपाद जन्मकथा. कलियुगात लोक आचारहीन, दरिद्री, हीनबुद्धीचे झाले म्हणून त्यांच्या उद्धारासाठी व भक्ती वाढवण्याच्या इच्छेने ईश्वर अवतार घेत असतो. असाच दत्तात्रयांचा अवतार झाला. त्यांची कथा ऐक असे सिद्ध नामधारकास म्हणाले. पिठापूर येथे अप्पलराजा नावाचा ब्राह्मण राहत होता. त्याच्या बायकोचे नाव सुमती होते. दोघेही दत्तभक्ती करत असत. एके दिवशी त्यांच्या घरी श्राद्ध असताना ते करण्यापूर्वी अतिथी वेशात श्री दत्तात्रय भिक्षा मागण्यास आले. ब्राह्मण जेवायचे राहिले असताना सुमतीने अन्न भिक्षा अतिथीस वाढले म्हणून श्री दत्तात्रय संतुष्ट होऊन तिला त्रिमूर्तीचे रूप दाखवले आणि वर माग म्हणाले. मातेने त्यांचे चरण धरले आणि आपली मुले आंधळी पांगळी असल्यामुळे तुमच्यासारखा ज्ञानवंत पुत्र व्हावा असा वर मागितला. श्री दत्तात्रय तथास्तु म्हणून गुप्त झाले. सुमती यथावकाश गरोदर होऊन पूर्ण दिवस होताच पुत्रास जन्म दिला. ज्योतिषाने प्रत्यक्ष दत्तात्रय भगवान अवतार घेतला असे भविष्य वर्तविले, म्हणून त्यांचे नाव श्रीपाद असे ठेवले. सात वर्ष पूर्ण झाल्यावर त्यांचे मौजीबंधन करण्यात आले. संस्कार झाल्याबरोबर श्रीपाद वेद म्हणून शिष्यांना वेदाचा उपदेश करू लागले. वयाची सोळा वर्षे झाली असताना माता-पिता त्यांच्या विवाहाचा विचार करू लागले. त्यावेळी श्रीपाद म्हणाले की सर्व गोष्टींचा संन्यास घेऊन योगश्रीशीच विवाह करणार, मला कोणीही अडवू नये. मातापित्याने इतर मुले अधू असून तूच आमचा सर्वांचा सांभाळ करशील असे वाटत होते. त्यावेळी श्रीपादांनी आपली अमृतदृष्टी त्या दोघा अधू मुलांवर टाकल्याबरोबर ते दोघे ज्ञानसंपन्न, वेदशास्त्र पुराण निपुण होऊन आंधळ्यास दिसू लागले व पांगळ्यास चालता आले. दोघांनी श्रीपादांचे चरण धरून धन्य झालोत असे म्हणाले. श्रीपादांनी त्यांना आशीर्वाद दिला. मातापित्याकडे आता तुमची चिंता मिटली अशा अर्थाने पाहून आता मी संन्यास घेऊन जातो आहे, मला साधूजनांना दीक्षा देण्यासाठी जाणे आहे असे म्हणून मातापित्यांना तीन प्रदक्षिणा घालून नमस्कार केला आणि काशीस निघून गेले. तेथे काही दिवस गुप्त राहून बद्रिकाश्रमात बद्रीनारायण देवांची भेट घेऊन तीर्थे करत करत मनोवेगाने गोकर्णास आले. या कथेवरून आपण एक गोष्ट लक्षात ठेवावी की मध्यान्हकाळी सहसा श्री दत्तात्रय कोणत्याही वेशात भिक्षा मागण्यास येत असतात. त्यामुळे कोणत्याही अतिथीस विमुख पाठवू नये असे आपल्या संस्कृतीत सांगितले आहे. अतिथी देवो भव असे म्हटले जाते. त्यामुळे आपले कुळ पवित्र होते. दुसरा बोध असा की आपण जर श्रद्धायुक्त अंतःकरणाने देवाची, गुरु, माता पिता आणि अतिथींची सेवा केली तर देव आपली इच्छित मनोकामना पूर्ण केल्याशिवाय राहत नाही. अध्याय सहा. गोकर्ण महाबळेश्वराची स्थापना. नामधारकाने सिद्धास विचारले की श्रीपाद त्रिमूर्ती असताना तीर्थे का करत होते, तसेच ते गोकर्ण महाबळेश्वरास गेले त्याचे काय कारण? सिद्ध म्हणाले की भक्तजनांच्या हितासाठी त्यांना उपदेश करण्यासाठी श्री दत्तात्रय तीर्थे हिंडत होते. आता गोकर्ण महाबळेश्वराची कथा ऐक. रावणाची आई कैकया शिवभक्ती म्हणून दररोज लिंगपूजन केल्याशिवाय अन्न घेत नसे. एके दिवशी ती मातीचे लिंग करून त्याची पूजा करत असताना रावण तेथे आला. ते पाहून रावण म्हणाला की तुला महादेवासहित कैलास आणून देतो, मग स्वस्थ चित्ताने पूजन करीत जा. असे म्हणून तो शिवपुरास येऊन कैलास पर्वत उचलण्याचा प्रयत्न करीत होता. त्यावेळी रावणाने रागरागिनीयुक्त उत्तम गायन करून महादेवास प्रसन्न केले. महादेवाने त्यास प्राणलिंग देऊन यामुळे तू माझ्यासारखा होऊन जे मनात येईल ते तुला मिळेल, मृत्यू येणार नाही असे सांगितले. तसेच याला तुझ्या नगरात जाईपर्यंत खाली ठेवू नकोस. तीन वर्षे याची पूजा केल्यास तूच ईश्वर होशील. ते ऐकून रावण त्वरित निघाला.
ही बातमी नारदाने लगेच ब्रह्मदेवास सांगून सर्व देवांना समजली. सर्व देव महादेवाकडे जमले. महादेव म्हणाले, रावणाने गायन ध्यान करून माझे मन खेचून घेतल्यामुळे मी त्याला आत्मलिंग दिले, पण तो अद्याप लंकेला पोहोचला नाही. काहीतरी युक्ती करून त्या दुष्टास जिंकावे असे सांगितले. विष्णू भगवानांनी लगेच नारद आणि गणपती यांना रावणापासून लिंग घेण्याच्या कामगिरीवर पाठविले. नारदाने वायुवेगाने जाऊन रावणास गाठले. त्याला बोलण्यात गुंतवून विलंब केला. आता सूर्य मावळत आहे, तू संध्या कार्य टाकून कोठे जातोस असे म्हणाले. एवढ्यात रावणाला बालरूपात गणपती दिसला. संध्या झाली नाही तर व्रतभंग होईल म्हणून लिंग जमिनीवर ठेवता येत नाही. म्हणून गणपतीस आमिष दाखवून माझी संध्या होईपर्यंत लिंग हातात धरून ठेव असे म्हणाला. गणपती म्हणाला की लिंग जड झाले तर मी आपणास तीन वेळा बोलावीन, आपण नाही आला तर मी लिंग जमिनीवर ठेवीन. आग्रहाने रावणाने लिंग गणपतीच्या हातात देऊन तो संध्या करण्यास निघून गेला. रावण अर्घ्य देत असताना गणपतीने लिंग जड झाले असे तीन वेळा आवाज दिला. रावण आला नाही म्हणून त्याने लिंग भूमीवर ठेवले. लिंग स्थापन झाल्यावर सर्व देवांना आनंद झाला. त्यांनी पुष्पवृष्टी केली. रावणाने नंतर लिंग धरून उचलण्याचा प्रयत्न केला. ते निघत नाही असे पाहून रावणाने मुरडून ओढण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे लिंगाचा आकार गोकर्णासारखा झाला. त्यामुळे त्या क्षेत्राला गोकर्ण महाबळेश्वर असे नाव पडले. हे स्थान पृथ्वीवर प्रत्यक्ष कैलास आहे. येथे महादेव परिवारासह सर्वदा जागृत असतात. म्हणून येथे देव, ऋषी, साधू येऊन राहतात. म्हणून हे सर्वात पवित्र क्षेत्र आहे. या कथेपासून हा बोध मिळतो की देवाची मनोभावे केलेली सेवा भक्ताची मनोकामना पूर्ण केल्याशिवाय राहत नाही. मग ती सेवा सकाम असो की निष्काम, सेवेचे कर्माचे फळ मिळाल्याशिवाय राहत नाही. परंतु रावण हा दुष्ट होता. त्याने त्या प्राणलिंगाचा गैरवापर केला असता. कारण रावणाने सर्व देव बंदीशाळेत घातले होते. तो दुष्ट प्राणी भक्षण करणारा राक्षस होता. त्यामुळे त्याची मनोकामना पूर्ण होऊ शकली नाही. अर्धवट पूर्ती झाली. दुसरा बोध असा होतो की गायनाने देव लवकर प्रसन्न होतो, कारण रावणाने रागरागिण्या गाऊन शंकरास प्रसन्न केले होते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.